जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आज 13 ऑगस्टची बदली अपडेट प्रक्रिया या ठिकाणी आपण पाहणार आहोत. काल बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे, काल विन्सिस कंपनी प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांनी एक प्रत्येक जिल्हा परिषदला एक पत्र पाठवलेलं आहे. म्हणजे तो पत्र इंग्रजीत आहे, या ठिकाणी मराठीत मी ट्रान्सलेशन केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण तो पत्र पाहूया. विषय बघा, शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसाठी पडताळणी आणि मंजुरी पत्र सादर करणे. आता बघा, बदल्या ह्या जवळजवळ आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता पुढचा टप्पा सहावा टप्पा म्हणजे विस्थापित राऊंडसाठी आणि सातवा टप्पा म्हणजे अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्यासाठी आहेत. मग त्या अगोदर हे कन्फर्मेशन लेटर प्रत्येक जिल्हा परिषदेकडून विन्सिस कंपनी मागवत आहेत. सध्याच्या सुरू असलेल्या शिक्षक बदली प्रक्रिया अनुषंगाने सर्व मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी खालील दिलेल्या स्वरूपानुसार अधिकृत पडताळणी व मंजुरी पत्र सादर करावे. मी पात्र म्हणजे ते कोणतं आहे या ठिकाणी तर पहा, मी पात्र शिक्षकांच्या यादीची पडताळणी केली असून या पात्र शिक्षकांना बदली प्रक्रियेपासून वगळण्याचे कोणतेही न्यायालयीन आदेश नाहीत हे मी पुष्टी करतो किंवा करते. मी माझ्या जिल्ह्यासाठी दिलेल्या वेळापत्रकानुसार बदली प्रक्रिया राबवण्यास मंजुरी देत आहे. कृपया नोंद घ्या. हे त्या या पत्रावर ते प्रत्येक जिल्हा परिषद लिहून असं पाठवणार आहेत. कृपया नोंद घ्या. आता हे पत्र जिल्हा परिषदेच्या अधिकृत लेटर हेडवर जारी केलेलं असावे. म्हणजे मी हे जे वरचं वाचलं बघा, हे त्यांना त्यांच्या जिल्हा परिषदच्या अधिकृत लेटर हेडवर जारी केलेलं असावे. पत्रावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य अधिकारी यांची विधिवत स्वाक्षरी असावी. स्वाक्षरी केलेल्या पत्राची स्कॅन केलेली प्रत ही जे जितक्या लवकर ईमेल करावे जेणेकरून पुढील फेरीतील बदली प्रक्रिया सुरू करता येईल. आता आपल्या जिल्ह्यातील बदली प्रक्रिया पुढे नेण्यासाठी पुष्टी आवश्यक आहे. हे पत्र वेळेवर प्राप्त न झाल्यास नियोजित अंमलबजावणीस विलंब होऊ शकतो. आपला या ठिकाणी विन्सिस कंपनी. आता आजची बदली अपडेट प्रक्रिया काय असणार आहे, मग प्रत्येक जिल्हा परिषदनं काय ऍक्शन घेतलेले आहे या ठिकाणी आपण पाहूया. बदली पोर्टल अपडेट, जिल्हा अंतर्गत बदलीबाबत विशेष संवर्ग भाग 4 बदलीबाबत जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 मधील विशेष संवर्ग 4 साठी 34 जिल्हा परिषदेपैकी 14 जिल्हा परिषदेचे कन्फर्मेशन लेटर बाकी आहेत. म्हणजे बघा, म्हणजे 14 जिल्हा परिषदेचे अजूनही कन्फर्मेशन लेटर बाकी आहेत, म्हणून बदली यादी पब्लिश व्हायला वेळ लागत आहे. म्हणजे संवर्ग 4च्या याद्या ज्या शिक्षकांना शाळा मिळाल्या आहेत त्या शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध होण्यासाठी वेळ लागत आहे. बाकी उर्वरित जिल्हा परिषदे पुढील काही तासात कन्फर्मेशन लेटर दिल्यानंतर संवर्ग 4ची बदली यादी आज सायंकाळी 5 नंतर, आजची तर बघा आजची 13 तारीख आहे, 13 ऑगस्ट 2025, आज सायंकाळी 5 नंतर किंवा उद्या पब्लिश होतील. कारण हे प्रत्येक जिल्हा परिषदला कन्फर्मेशन लेटर पाठवायचं आहे, त्यामुळे कदाचित एक दिवस उशिरा संवर्ग 4च्या याद्या लागू शकतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.